नमस्कार, मी शिल्पा तुम्हा सर्वांचं Bhavshilp creationमध्ये स्वागत करते. आज आपण टेस्टी असं आंब्याचं लोणचं बनवतो आहे. त्यासाठी मी 2.5 किलो कैऱ्या धुवून पुसून त्याला हळद आणि मीठ लावून रात्रभर सुकवून घेतलेल्या आहेत. 2.5 किलो कैऱ्यांसाठी 1 लिटर तेल उकळवून थंड करून घेतलं आहे. लोणच्यासाठी आपण 1/4 बाऊल मेथीदाणे घेतलेत. त्यानंतर 50 ग्रॅम बडीशोप मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. लोणच्यासाठी आपण अर्धी डबी हिंग पावडर घेणार आहोत आणि 2-2 चमचे लवंग आणि काळी मिरची पावडरही करून घेणार आहोत. अर्धी वाटी धण्याची पावडर करून घेणार आहोत. चवीनुसार आपल्याला लोणच्यामध्ये मीठही ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 वाटी तिखट घ्यायचं आहे. 3 ते 4 चमचे आपल्याला हळद घ्यायची आणि सगळं साहित्य अशा प्रकारे एका मोठ्या ताटात अरेंज करून घ्या. त्यानंतर सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्याच्यात आपल्या ज्या सुकलेल्या फोडी होत्या कैरीच्या त्या टाकायच्यात आणि व्यवस्थित सगळा मसाला कैरीला लावून घ्यायचा आहे. एकदा मसाला लावून झाला की त्याच्यामध्ये आपण जे गरम तेल थंड करून घेतलेलं होतं ना, ते थोडं थोडं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर आपण त्याला एका काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आपण संपूर्ण तेल ओतलं नव्हतं, सगळं आपल्या फोडी भरून झाल्या की मग उरलेलं तेल आपण या बरणीत टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून बरणीच्या अगदी वरतीपर्यंत कैरीच्या फोड्या भिजतील एवढं तेल झालं आपलं अरेंज करून की त्या बरणीला आपण कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित झाकून घेणार आहोत, जेणेकरून आतमध्ये हवा पास होईल. असं आपलं वर्षभराचं टिकणारं टेस्टी डिलिशियस लोणचं रेडी आहे. Thank you.